नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर शेअर मार्केट म्हणजे काय आणि ते नेमकं कसं काम करतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक शेअर मार्केट म्हणजे ज्या ठिकाणी कंपनीचे एक शेअर्सची खरेदी विक्री होते त्याला शेअर मार्केट असे म्हटले जाते. शेअर मार्केट हे दोन शब्द, या दोन शब्दाचा जर अर्थ बघायला गेलं तर शेअर म्हणजे काय, एक कंपनीचा किंवा एखाद्या व्यवसायाचा छोटासा असलेला तुकडा, आणि मार्केट म्हणजे काय की जिथं एखाद्या गोष्टीची खरेदी विक्री होते त्याला मार्केट असं म्हटलं जातं. म्हणजे समजा एखाद्या भाजी मार्केट जसं असतं तिथं भाजीची खरेदी विक्री होते, सोन्याचं मार्केट असतं तिथं सोन्याची खरेदी विक्री होते. तसंच या कंपन्यांचं जे भागभांडवल आहे त्यांच्यातलं जे छोटे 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 कंपनीचे शेअर्स म्हणजे तुकडे असतात, तुकडे म्हणजे कंपनीची मालमत्ता असते, मालमत्ता त्याची कुठेतरी खरेदी विक्री होते ज्या ठिकाणी त्याला शेअर मार्केट असे म्हटले जाते. भारतात बघायला गेलं तर एक प्रमुख दोन ठिकाणी आपल्या शेअर मार्केटमध्ये दोन ठिकाणी खरेदी विक्री होते शेअरची. शेअर मार्केटचे भारतात प्रमुख दोन घटक आहेत, एक म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि दुसरं म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. या दोन एक्सचेंज थ्रू भारतातल्या पूर्ण जे काही कंपनीचे शेअर्स आहेत त्यांची खरेदी विक्री ह्या दोन एक्सचेंज थ्रू होत असते. त्यांचा इतिहास जर म्हणलं तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे 1875मध्ये स्थापन झालं भारतामध्ये आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे 1992मध्ये स्थापन झालं. मग हे जे स्थापन झालेलं होतं जवळजवळ आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर 50 ते 55 वर्ष अगोदरच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज होतं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजे आशिया खंडातलं पहिलं स्टॉक एक्सचेंज म्हणून त्यावेळेस ते स्थापन झालेलं होतं. म्हणजे सुरुवातीपासून त्यावेळेस सगळ्या गोष्टी ऑफलाईनच होत होत्या, पण आजच्या या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आज आपण शेअर मार्केटमध्ये जर पैशाची गुंतवणूक करायचं म्हटलं तर घर बसल्या आपल्या अकाउंटवरून करू शकतो. ह्या म्हणजे बदलत गेलेल्या टेक्नॉलॉजीच्या विस्तारामुळे. आणि कंपनी शेअर्स जारी का करतात? जर आपण म्हणतो शेअर मार्केटमध्ये शेअर्स, मग ती कंपनीचे शेअर्स का असतात? ज्या कंपनीला स्वतःचा धंदा वाढवायचा आहे किंवा ज्या कंपनीला स्वतःचं थोडं बहुत कर्ज कमी करायचं आहे किंवा ज्या कंपनीला आर्थिक भागभांडवलाची गरज असते त्या कंपन्या शेअर मार्केटमध्ये येतात आणि त्यांच्या स्वतःच्या मालमत्तेचे छोटे छोटे शेअर्सचे तुकडे करून ते आपल्या गुंतवणूकदारांना विकत असतात. म्हणजे आपण जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक जर करायचं म्हटलं तर एखाद्या कंपनीत जर गुंतवणूक करायचं म्हटलं तर ती शेअर मार्केट थ्रू घेतलं जाते. आणि या दोन्हीच्या माध्यमातून नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज या दोन्हीच्या माध्यमातून आपल्याला गुंतवणूक करण्यात येते. मेन स्टॉक एक्सचेंज तर आपण बघितले, मग ह्या स्टॉक एक्सचेंजचे एक निर्देशांक असतात की जे आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी बऱ्यापैकी एक कुठेतरी इंडिकेटर असतात की नॅशनल स्टॉक एक्सचेंजचं निफ्टी 50 आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचं सेन्सेक्स असतं की ह्या निर्देशकांवरून आपल्याला शेअर मार्केटची येणारी भविष्यातली दिशा समजू शकते आणि मागचा जो बी काही भूतकाळ आहे या निर्देशकावरून आपल्याला त्याचा अभ्यास करता येतो. महत्त्वाचं शेअर मार्केटमध्ये दोन प्रकारे काम होतात. पहिलं म्हणजे असतं ते गुंतवणूक आणि दुसरी म्हणजे ट्रेडिंग म्हणजे व्यापार. म्हणजे आपण शेअर्स आपण तर शेअर मार्केटमध्ये कंपनीतून शेअर्स घेतो, मग ते गुंतवणूक आपण करायची का आपण व्यापार करायचा हे प्रत्येक माणसावर डिपेंड असतं. आपल्या ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला एक मराठी माणूस सहसा शेअर मार्केटमध्ये येतो आणि त्याला एक थोड्या दिवसात पैशाची डबल करायचे असतात, टेबल करायचे असतात, पैसे वाढवायचे असतात, त्यामुळे तो व्यापार करायला लागतो आणि पैसे बऱ्यापैकी पूर्ण पैसे घालून बसतो आणि शेअर मार्केटला परत माणसं नावं ठेवतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मराठी माणसाला ह्या गोष्टी दोन लक्षात आल्या पाहिजेत की शेअर मार्केटमध्ये दोन प्रकारे काम होतं. एकीकडे असतं ते इन्व्हेस्टमेंट, म्हणजे तुम्ही शेअरमध्ये डायरेक्ट गुंतवणूक करू शकता की म्हणजे एखाद्या कंपनी जर तुम्हाला चांगली बऱ्यापैकी वाटत असेल तर त्या डायरेक्ट त्या कंपनीत गुंतवणूक लॉंग टर्मसाठी करू शकता. तुम्ही जर गुंतवणूक केली तर आपला मराठी माणूससुद्धा पैसे कधीही घालवणार नाही. पण आपल्या माणसाचं एक सगळ्यात मोठी तफावत म्हणजे काय की माणसाला कमी दिवसात जास्त पैसे कमवायच्या अपेक्षामुळे स्वतः माणूस ट्रेडिंग करतो आणि पैसे शेअर मार्केटमध्ये बऱ्यापैकी डुबवून बसतो. त्यामुळं आपल्याला ह्या दोन गोष्टी जर लक्षात आल्या तर आपल्या मराठी माणसाला शेअर मार्केट हा विषय एकदम सोपा वाटेल. सुरुवातीला प्रत्येक माणसाने एक गुंतवणुकी थ्रूच जायला पाहिजे की जर समजा आपल्या पगारीतला 10,000, 5,000, 15,000 असं जे बी काही इन्व्हेस्टमेंट म्हणजे जो बी काही आपला व्यावहारिक खर्च करून जो शिल्लक राहतोय तो पैसे जर आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर पैसे जाणार 99% पैशाचा लॉस होत नाही. परंतु जर तेच पैसे आपण जर व्यापारात लावण्याचा प्रयत्न केला आणि एक 10 रुपयाचं फास्टमध्ये 50 रुपये करण्याचा प्रयत्न केला तर ती ट्रेडिंगमध्ये पैसे जातात. पैसे जातात म्हणजे प्रॉपर जर नॉलेज नसेल, प्रॉपर जर अनुभव नसेल तर 100% पैसे जाण्याचे जास्तीत जास्त चान्स असतात. त्यामुळं ह्या दोन गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजेत की आपल्या मराठी माणसांनी सुरुवातीला एक गुंतवणुकीचा म्हणजे एक कंपनी असते, ज्या कंपनीचा आपण एखादा शेअर्स घेतो, तो शेअर्स घ्यायचा, तो किती दिवस ठेवायचा, त्याच्यात प्रॉफिट आल्यावर प्रॉफिट बुकिंग कशी करायची किंवा लगेच घेऊन लगेच विकायचा का, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे शेअर मार्केटचं कुठेतरी एक महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास ह्यालाच म्हटलेलं जातं. तर आपण जास्तीत जास्त मराठी माणसांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करायची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी काही नवीन लोक आलेले आहेत त्यांनी एक शेअर मार्केटमध्ये जर एंटर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्या बँक अकाउंट म्हणजे कसं एक सेव्हिंग अकाउंट असतं, तसंच शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट असतं, म्हणजे डीमॅटेरियलाइज अकाउंट म्हणते त्याला, की त्या डीमॅट अकाउंट थ्रू आपण एखाद्या कंपनीमध्ये शेअर मार्केटच्या थ्रू इन्व्हेस्टमेंट करू शकतो, म्हणजे गुंतवू शकतो. मग ते डीमॅट अकाउंट कसं खोलायचं? आपल्या भारतात बघायला गेलं तर एक चार पाच अशा नामांकित कंपन्या आहेत. उदाहरणार्थ झिरोधा, अपस्टॉक, परत एंजल वन, मोतीलाल ओसवाल, असं एक 4-5 कंपन्याचे ब्रोकर आहेत की ज्यांचा आपण डीमॅट अकाउंट काढून आपण एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्या डीमॅट अकाउंट सुरुवातीला आपल्या एक नवीन माणसांनी काढायला पाहिजे. बऱ्यापैकी जर ज्या लोकांनी डीमॅट अकाउंट काढलं आहे त्यांचं तर ठीकच आहे, पण ज्यांनी काही नवीन लोक आलेले आहेत आणि ज्यांनी काही डीमॅट अकाउंट काढलेलं नाही तर डीमॅट अकाउंटची लिंक वाटल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपण नवीन नवीन जर असाल तर डीमॅट अकाउंट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला गुंतवणुकीकडून कुठेतरी एक तुमच्या गुंतवणुकीची सुरुवात होईल. मग गुंतवणुकीचा हा तर प्रकार झाला, पण गुंतवणूक कशी करायची ह्या सगळ्या गोष्टी एक सुरुवातीला बेसिक नॉलेज जर आपल्या मराठी माणसाला आले तर शेअर मार्केट हा विषय बऱ्यापैकी सोपा होऊन जाईल. शेअर मार्केटमध्ये जोखीम म्हणजे रिस्क तर असतेच, पण ज्या माणसाला याच्यातली रिस्क समजते आणि ज्या माणसाला याच्यातली रिस्क मॅनेज करता येते तो माणूस बऱ्यापैकी याच्यातून पैसा कमवतो. आज जर शेअर मार्केटला जर व्यवस्थित पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने समजून घेतलं तर शेअर मार्केट हे एक भरपूर काही मोठी संपत्ती कमवण्याचा मार्ग बनू शकतं आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून आपल्याला भरपूर काही संपत्ती कमवता येऊ शकते. परंतु प्रत्येक माणसाने, मराठी माणसाने एक शेअर मार्केटचं जर चांगले योग्य पद्धतीने जर गायडन्स घेतला, योग्य पद्धतीने नॉलेज घेऊन जर काम करायला सुरुवात केली तर शेअर मार्केट ही एकदम सोपं वाटायला लागेल आणि त्याच्यातनं आपण जास्तीत जास्त पैसे न घालवता कुठेतरी एक कमवायचा, एक मराठी माणूस हे कुठेतरी शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायला लागेल. त्यासाठी तुम्ही गुंतवणूक करायची का व्यापार करायचा ह्या दोन गोष्टी सुरुवातीला कळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रत्येक माणसाने एक नॉलेज घ्यावं लागतं. विदाऊट नॉलेज जर फक्त पैसा कमवायसाठी जर शेअर मार्केटमध्ये आलेले लोक थोडे काळ म्हणजे जास्त काळ मार्केटमध्ये टिकू शकत नाहीत आणि तीच लोकं बऱ्यापैकी एक समाजात कुठेतरी एक निगेटिव्हिटी पसरवतात किंवा शेअर मार्केटमध्ये सट्टा बाजार आहे किंवा पैसे जातात. प्रत्येक माणसाने जर शिकून जर व्यवस्थित नॉलेज घेऊन जर पैसा याच्यात गुंतवला, मी म्हणतोय गुंतवला, तर बऱ्यापैकी पैसे प्रत्येक माणसाचे कंपनीचा आपला पैसा एखाद्या कंपनीत जातो म्हणजे ती कंपनी जशी एक काळाप्रमाणे ग्रोथ करल चांगली तसं तसं आपल्या पैशाची ग्रोथ मिळते शेअर मार्केटमध्ये. त्या गोष्टी परत भविष्यात सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनल थ्रू गायडन्स करणारच आहोत आणि त्यासाठी जे बी काही नवीन लोक व्हिडिओमध्ये आपल्याला आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. धन्यवाद.